अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 2 तारखेला आहे पिठोरी अमावस्या. तर ती अमावस्या लागणार आहे सकाळी 5 वाजून 22 मिनिटांना. तर दुसऱ्या दिवशी 3 तारखेला ती संपणार आहे सकाळी 7 वाजून 26 मिनिटाला. तर आपल्याला उपाय काही सेवा करायची असली तर आपण 2 तारखेला पण करू शकतो. ती पण सूर्याने बघितलेली अमावस्या आहे. तर त्या दिवशी आहे बैल पोळा, वृषभ आपण ज्याला म्हणतो. तर गावाकडे पद्धत आहे की शेतकरी काय करतो की बैलाची त्या दिवशी पूजा करत असतो. म्हणजे गरम पाण्याने बैलाला आंघोळ घालायची. त्या दिवशी बैलाला शेतामध्ये काम नसतं, म्हणजे त्या दिवशी त्यांना आराम करायचा तो दिवस असतो. आणि आपल्या शेतामध्ये जे काही कष्ट करतात ते, तर ती आपली त्या दिवशी आपली जी बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस आहे. त्याच्यामुळे बैलाला छान गरम पाण्याने आंघोळ घालतात, त्याच्यानंतर त्यांना छान सजवतात, त्यांना गावामध्ये मिरवतात. त्यांना नंतर प्रत्येक गावाकडे प्रत्येक घरोघरी पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक होतो, तो बैलांना खाऊ घातला जातो. म्हणजे त्या दिवशी बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस आहे. आपण त्यांचे जे काही आपल्या शेतामध्ये ते कष्ट करत असतात, आपण त्यांची माफी मागण्याचा तो दिवस आहे. त्याच्यामुळे तो सण प्रत्येक शेतकरी साजरा करत असतो. ज्यांच्याकडे बैल नाही, आता सिटीमध्ये बैल नसतात, त्याच्यामुळे आपण जे मातीची बैल मिळतात ते आणायचे आणि आपल्या घरी बघा, आपण पण जे धान्य खातो, सिटीमध्ये आपण काही उपाशी राहत नाही, आपण पण जे धान्य खातो ते सुद्धा कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या बैलांनी कष्ट केले, त्याच्यामुळं आपल्याला ते मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा बैलाची जी काही मार्केटमध्ये आपल्याला मिळतात बैल मातीचे, ते आणायचे. छोटे असतील तर 5 आणा, मोठे असतील तर मग 2 आणा. त्याची पूजा घरी आपण सेम पूजा तशीच करायची आहे. छानपैकी आपण मातीचे असल्याच्या नावात त्यांना पाण्याने आंघोळ घालू शकत नाही, पण छान ओल्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचं, त्यांना छान सजवायचं, त्यांना पाटेवर ठेवायचं, छान रांगोळी काढायची, पूर्णवर्णाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा. आपण पण कुठे ना कुठे त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करायची आणि त्यांची माफी मागायची. तर तो दिवस त्या दिवशी आहे, त्या दिवशी आपण बैलाची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर बघा, अमावस्या म्हटलं की पितरांची आपण सेवा करत असतो, पितरांची पूजा <clears throat> त्या दिवशी काय करायचं आहे, पिठोरी अमावस्या आहे. असं मानलं जातं की अमावस्याच्या दिवशी पित्र हे आपल्या दाराशी येऊन उभे राहत असतात. त्याच्यामुळे आपण जे अर्घ्य देतो पितरांना ते घराच्या बाहेर देत असतो. अर्घ्य म्हणजे काय, सर्वप्रथम आपण बघणार की अर्घ्य कसं द्यायचं.
अर्घ्य देणं म्हणजे आळणी भात शिजवायचा, त्याच्यावर दही टाकायचं, त्याच्यावर थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे, कारण काळे तीळ हे पितरांसाठी आपण वापरतो. आणि काही गोरे असतील, काही लाकडं असतील तर ते शुद्ध गाईच्या तुपामध्ये ते लावायचे, तिथे पेटवायचे आणि त्याच्यावर आपण ते दही भाताचं अर्घ्य द्यायचं असतं. आणि ही जी काही सेवा करतो आपण ते आपल्या पितरांसाठी करत आहोत अशी भावना आपण मनामध्ये ठेवायची आणि ते अर्घ्य त्यांना द्यायचं आहे. तर असे 3 ताट तुम्हाला तयार करायचे आहे. ताट म्हणजे एखाद्या डिशमध्ये, एखाद्या प्लेटमध्ये पण तुम्ही दही भात आणि थोडेसे त्याच्यावर तीळ, एक पितरांसाठी द्यायचं, एक कावळ्यासाठी द्यायचं आणि एक गाय, तुमच्या आसपास कुठे गाय जर असेल तर ते गाईला तुम्ही खाऊ घालायचं, पण त्यांच्या नावाने तुम्ही काढून ठेवायचं. त्याच्यानंतर कुठे टेरेसवरती आता कावळे असतील तर खातील ते, एखादा दुसरा पक्षी पण येऊन खाऊ शकतो, पण वरती ठेवून द्यायचं जेणेकरून कोणताही पक्षी वगैरे तो येऊन खावतो. गाईला असेल तर गाईला खाऊ घाला आणि एक तुम्ही पितरांसाठी ठेवायचं आहे. तर हे असे 3 द्यायचे आणि अर्घ्य तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर पितृस्तुती नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये पितृस्तुती दिलेली आहे. दक्षिणमुखी बसायचं आपल्याला, दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आणि ती पितृस्तुती वाचायची आहे. त्याच्यानंतर दान करायचं. त्या दिवशी बघा दान, आता तुमच्याकडे येतं का नाही काय माहीत, पण आमच्याकडे प्रत्येक अमावस्येला एक मावशी येतात आणि गावाकडे पण अजूनसुद्धा ती परंपरा आहे. गावाकडे पण येतात आणि अमावस्या दे असं म्हणतात. आपण त्यांना दान करायचं आहे. त्यांना तुम्ही कपडे दान देऊ शकता, तुम्ही त्यांना भांडे पण दान करू शकता, त्यांना तुम्ही अन्न दान करू शकता. जे काही तुम्हाला दान करता येईल त्यांना ते दान करायचं आहे, कारण दानाला अतिशय महत्त्व आहे. आणि आपण अमावस्याच्या दिवशी दान करतो, त्याच्यामुळे आपले पितृसुद्धा खुश होतात, आपले पितृदोष कमी होतो आणि कुठे ना कुठे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या हातून काहीतरी चांगलं घडतंय याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे तर त्या अमावस्यावाल्या ताई तुमच्याकडे येत असतील तर नक्कीच त्यांना काय द्यायचं आहे. बघा आमच्याकडे येतात तर आम्ही काय देतो, म्हणजे आम्ही आमच्या आई आजी जसं देतात ना तसंच मी सुद्धा देते, कारण मला जितकं माहिती आहे तितकं. तर एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये धान्याचं कोणतंही पीठ, तुमच्याकडे ज्वारीचं असेल ज्वारीचं, गव्हाचं असेल गव्हाचं एक वाटीभर पीठ त्याच्यामध्ये ठेवायचं, तेल, त्याच्यानंतर खडा मीठ, त्याच्यानंतर कांदा, मिरची, हिरवी मिरची असो किंवा लाल मिरची असो, मिरची ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काळे आपली जी उडदाची डाळ असते ती काळी उडदाची डाळ पण म्हणजे टरकाला सहित ती तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये जी उडदाची डाळ असेल म्हणजे टरकालाची असो किंवा पॉलिशची असो कोणती असो ती पण त्याच्यामध्ये ठेवा. उडदाची डाळ त्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याच्यामुळं त्या दिवशी उडदाची डाळ पण त्यांना द्या. असं आम्ही त्यांना देतो आणि मग त्या घेतात. तर कपडे पण तुमच्याकडे असतील तर बघा, बऱ्याचशा वेळेस आपल्याकडे कपडे असतात, आपण यूज करत नाही. माऊली पण वारंवार सांगत असतात अमावस्या दिवशी आपले जे यूज आपण करत नाही कपडे, आपण चांगले असतात पण आपण घालत नाही, आपल्या घरामध्ये पडून आहेत, तर गरजू व्यक्तींना आपण ते दिले पाहिजे. स्वच्छ करून द्यायचे कपडे, कपडे कधीही तसे द्यायचे नाही, धुवायचे स्वच्छ, प्रेस करायचे, नंतरच आपण ते दान करायचे. तर ते गरजू व्यक्तींना द्यायचे जेणेकरून त्यांना ते काहीतरी उपयुक्त पडतील आपल्या घरामध्ये पडूस तर. तर कसे असे कपडे जर असतील तर कपडे पण त्यांना नक्की द्या. तर असं त्या मावशींना तुम्ही अमावस्या द्यायची, म्हणजे आपल्या हातून काहीतरी दान घडतं त्या दिवशी. तर ही अशी आपल्याला त्या दिवशी दान करायचं आहे, पितरांची सेवा करायची आहे, त्याच्यानंतर बैलाची पूजा पण करायची आहे. तर अमावस्या असल्याच्यानंतर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला त्या दिवशी घरच्या घरी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे, काय काय आपल्या घरातली दोष जाण्यासाठी काय काय घरामध्ये सेवा करायची आहे ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या दिवशी हिरण्यदान, हिरण्यदानाला पण अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा केंद्रामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये सांगतात की हिरण्यदान कसं करायचं. आपले माऊली पण आपल्याला सांगतात की हिरण्यदान कसं करायचं, कशामुळे करायचं. कारण हिरण्यदान पितृदोष आपल्याला असेल तर प्रत्येकाला पित्र असतातच, असं नाही की बघा महिलांना तर सासरचे पण असतात, माहेरचे पण पित्र असतात. त्याच्यामुळं पित्रांची सेवा असं समजू नका की आमचे आईवडील जिवंत आहेत, आमचे सासू-सासरे जिवंत आहेत, आम्हाला कोणते पित्र असतील, पण आपले आजोबा असतात, आपले पंजोबा असतात, म्हणजे आपले दूरवरचे जे पित्र असतात ते सुद्धा आपल्याला कुठे ना कुठे आपलं कर्तव्य असतं त्यांच्याप्रती की आपण त्यांची सेवा करावी, म्हणजे वेळेवर त्यांची आठवण काढावी. त्याच्यामुळं आपण पितरांची सेवा करत राहायचं, त्यांची आठवण करत राहायची. असं नाही की पितरपाठातच आपण त्यांना जेवखाऊ घालायचं, त्यांचा मान सन्मान करायचा आणि झालं, असं नाही. तर हिरण्यदान तुम्हाला म्हणजे कठोरातला कठोर पितृदोष असेल, तुम्हाला काही सुधरत नसेल, घरात सतत आजार असेल, सतत किटकिट होत असेल आणि कुठे ना कुठे तुमचा तो पितृदोष तुम्हाला त्रास देत असेल तर काय हिरण्यदान करायचं प्रत्येक अमावस्याला. अशा कमी कमी 5 किंवा 7 अमावस्या तुम्ही नक्की करा, बघा तुम्हाला खूप फरक पडेल. तर काय करायचं आहे, बरोबर 12 वाजता तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. एखाद्या ब्राह्मणाला अगोदर दान करायच्या आधी एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही विचारा, तुमच्या एखाद्या ओळखीचे असतील त्यांना विचारायचं की मला हिरण्यदान करायचं आहे तर तुम्ही घेताल का? ते हो जर म्हणले तर मग तुम्ही त्यांना हिरण्यदान द्या.
तर हिरण्यदान कसं करायचं आणि कधी करायचं? बघा, हिरण्यदान हे दुपारी 12 साडेबारा या दरम्यान करायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय काय आपल्याला दान करायचं असतं, एखादे गुरुजी असतील तर त्यांना ते घेत असतील तर नक्कीच तुम्ही करा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक जानव्याचं जोडं जे तुम्हाला धार्मिक दुकानात कुठेही मिळून जातं. त्याच्यानंतर 1.25 पावशेर पेढा, पिवळ्या कलरचा पेढा आणा तुम्ही. त्याच्यानंतर 11 रुपये दक्षिणा आणि हे 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि त्यांना द्यायचं. आणि जी काय तुम्ही पितरांसाठी करत आहात ते पितरांचं स्मरण करून तुम्ही करायचं आहे. पितरा म्हणजे तसा मनात विचार ठेवायचा आहे, जे काय मी हे करत आहे ते माझ्या पितरांसाठी करत आहे. कुठे ना कुठे तुमचे पित्र तुम्हाला शांत म्हणजे परेशान करणार नाहीत, त्यांना गती प्राप्त होईल आणि तुमचा जो पितृदोष आहे तो कमी होण्यास मदत होते. तर नक्की तुम्ही हे हिरण्यदान पण त्या दिवशी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.